पुढची एक मोठी बातमी आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकावरती झालेल्या रेल्वे अपघाताचा प्रश्न हा लक्षवेधीच्या माध्यमातून आमदार Atul Bhatkhalkar यांनी विधानसभेत उपस्थित केला. मागील तीन वर्षात विविध दुर्घटनांमध्ये तब्बल सात हजार पाचशे पासष्ट प्रवाशांचा मृत्यू झाला. ठाणे कल्याण दरम्यान गेल्या वर्षभरात सातशे एक्केचाळीस प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागले. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश रेल्वे प्रशासनाला राज्य सरकारकडून देण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिली. तसंच मुंबईतील खासगी कार्यालयांच्या कामाच्या वेळा बदलण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करण्याची घोषणा परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी विधानसभेत केली. सकाळ आणि संध्याकाळच्या गर्दीच्या काळात उपनगरीय गाड्यांमध्ये गर्दीची समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकारनं मंत्रालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पाच दिवसांचा आठवडा तसंच सकाळी कार्यालयात उपस्थिती नोंदवण्यासाठी एक तासाची लवचिकतेची सवलत दिल्याचंही सरनाईकांनी सांगितलं.
माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री, रेल्वे अधिकारी आणि प्रवासी संघटना यांची एक विस्तृत बैठक या सगळ्या विभागातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या युद्ध पातळीवर सोडवण्याकरता, त्यातल्या ज्या काही टेक्निकल अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता येणाऱ्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि माननीय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य सरकार बैठक आयोजित करणार का?
खाजगी आस्थापना सुद्धा मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. आपण आपल्या कर्मचाऱ्यांना सांगितलेलं आहे की अर्धा एक तास जरी तुम्ही उशिरा आलात तरी नंतर पाचच्या ऐवजी सहा किंवा सहाच्या ऐवजी साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही ऑफिसची वेळ तुम्हाला वाढवून देण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांची संख्या कमी होते का त्या वेळेवर, याचा सुद्धा विचार सरकारनं केला आणि तशा प्रकारचा निकष लावलेला आहे. खाजगी आस्थापनांच्या बाबतीत निश्चितपणे त्यांनी जी सूचना मांडलेली आहे, आपल्याला एक खाजगी आस्थापनांच्या सेवे सेवा जे वेळ आहे त्यांचे ते बदली करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करावी लागेल.
तर या सगळ्या संदर्भात आपण बोलूयात. मंत्रालय परिसरातनं आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत, तर फोर्ट परिसरातनं आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आहेत. सुरुवातीला आपण अजित मांढरेंकडे जाऊयात. तर आज अजित, सभागृहामध्ये काय काय झालं ते आपण थेट त्याचं प्रक्षेपण बघतोच आहोत. सभागृहातलं कामकाज, तुमच्याकडे काय माहिती आहे एकूणच?
मी आता मंत्रालयात आहे. मंत्रालयामध्ये दुपारी जेवणाची वेळ आहे. आपण जर पाहिलं असेल तर सरकारी कर्मचारी जे आहेत ते इथं जेवण करून गप्पाटप्पांमध्ये रंगले आहेत किंवा थोडा निवांत वेळ मिळतो या काळामध्ये, त्यामुळे सगळे थांबलेले आहेत. अधिवेशनाचा काळ सुरू आहे, त्यामुळे बऱ्यापैकी कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येने जे आहे ते विधानभवनात असतात, पण काही सरकारी कर्मचारी आपण त्यां त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया कशा रीतीनं हा सगळा जो भाग आहे तो. सर, तुम्ही एक सगळे सरकारी कर्मचारी आहात, एक तुमच्याकरता एक बातमी अशी आहे की मन आज अधिवेशनामध्ये मंत्री Pratap Sarnaik यांनी एक घोषणा केली की रेल्वेची गर्दी, त्यानंतर बसची गर्दी, सगळी गर्दी जी आहे ती कुठेतरी टाळावी आणि जीवघेणा प्रवास कर्मचाऱ्यांचा होऊ नये म्हणून अर्धा एक तास उशीर आला तरी चालेल अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. सगळे कर्मचारी म्हणून आपल्याला काय वाटतं
यांचे काय रेल्वेने प्रवास हे करतात, आम्ही रेल्वेने आम्ही इथे जातो जवळ. रेल्वे प्रवास करणे बोल ना, कर्मचारी बोल ना तू.
सर? काय वाटतं कर्मचारी म्हणून काय वाटतं तुम्ही? कारण का जीवघेणा प्रवास असतो, जीवघेणा प्रवास असतो, कशा रीतीनं तुम्हाला वाटतं की ही सरकारची घोषणा योग्य आहे का?
आपल्याला कुठे एवढा आहे? नाही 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 नाही
शासन ठरवेल ते, आपण काय सांगणार?
नाही, सरकारनेच घोषणा केलेली आहे की अर्धा एक तास उशीर आला तरी चालेल कर्मचाऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांचा जीव महत्वाचा आहे.
बघू ना आपण. नाही, आपण नाही सांगू शकत. जे शासन ठरवेल तसं आम्ही ओबे करणार, आम्ही पालन करणार त्याचं.
ते आत्ता प्रथा व्यक्तिगत नाही म्हणत, एक कर्मचारी म्हणून विचारतोय की जे आता सरकारने स्वतः घोषणा केली आहे कर्मचाऱ्यांचा जीव,
व्यक्तिगत असं नाही आम्ही सांगू शकत. नाही, मान्य आहे मला. जे शासन सांगेल ते आम्हाला पाळावंच लागणार ते नियम.
पण तुम्हाला सोयीस्कर होईल का की जर लेट आला तर?
हो, करावंच लागणार ते, शासन सांगेल ते.
दादा, तुम्हाला काय वाटतं की हे सोयीस्कर होईल का कर्मचाऱ्यांसाठी? कुठेतरी सरकार कर्मचाऱ्यांचा विचार करते.
शासन जे बोलेल ते त्याप्रमाणे नियमाचा किंवा आदेशाचं पालन करणं आवश्यकच आहे. ते शासन कर्मचाऱ्यांचा चांगल्या प्रकारे विचार करतीलच आणि करणार यापुढे, त्याबद्दल वादच नाही.
साहेब, गर्दीने प्रवास करताना गर्दीमध्ये सकाळी ट्रेन पकडली की असं वाटतं की नवीन जीवन मिळालं आपल्याला, इतकी गर्दी असते. वेळेत पोहोचणं हा मुद्दा नंतरचा असतो, पहिले आतमध्ये कसं घुसायचं हा असतं. तर हे वेळ थोडी पाठीपुढे झाल्यामुळे थोडं निवांतपणे येता येईल का किंवा थोडं दिलासा मिळेल का तुम्हाला?
नाही, काय आता शासन जसं काय ठरवेल त्याप्रमाणे मग ते तसं आम्हाला वागावं लागेल.
पण गर्दी, ट्रेनची गर्दी काय सांगाल, कशा रीतीनं तुम्ही कुठून प्रवास करता आणि कशा रीतीनं तुम्हाला सगळी सकाळी कसरत करून यावं लागतं?
नाही, कसरत आता मी जवळून प्रवास करतो लोअर परेलवरून, त्याच्यामुळे काय एवढी गर्दी नसते तशी. पुढे
पण सकाळची ट्रेनला गर्दी तर असतेच.
गर्दी असते, गर्दी भरपूर असते.
बरेच असे कर्मचारी. काका, तुम्ही काय सांगाल?
ना, मी बसने.
नाही, इतके वर्ष तुम्ही कर्मचारी आहात, शासन जे म्हणतंय की कर्मचाऱ्यांनी अर्धा एक तास उशीर आला तरी चालेल, कारण का ज्या पद्धतीनं गर्दी होते.
आम्ही ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे पाहिलेलं पण नाही.
आत्ताच Pratap Sarnaik आता अधिवेशन घोषणा केली,
हो, पण त्यांनी असं पण बोललेलं आहे की संध्याकाळी वेळ वाढून तुम्हाला बसावं लागेल, वेळ जी आहे शासकीय वेळ ती तुम्हाला भरून द्यावी लागेल, अशी त्यांनी घोषणा केलेली आहे.
मग क तुमचं काय सजेशन असेल किंवा एक कर्मचारी म्हणून काय म्हणणं असेल की वेळ वाढून दिला किंवा कमी केलं, त्यावर काय म्हणणं असेल?
नाही नाही, वेळ वाढून दिल्या देणं जरुरी आहे, कारण शासकीय जी वेळ आहे आठ तास किंवा दहा तास ती तर वेळ बंधनकारकच आहे, त्याचा पगार आपण घेतो. त्याप्रमाणे त्यांनी जे शासनाने सांगितलं आहे म्हणजेच Pratap Sarnaik महोदयांनी की तुम्ही उशीर आलात तर तेवढे उशिरा तुम्हाला थांबावं लागेल. यापूर्वी शासनाने तसा निर्णय घेतलेलाच आहे. पूर्वी सहा पावणे दहाची वेळ होती, त्याप्रमाणे धावपळ व्हायची अगोदर, आता ती वेळ पावणे अकरापर्यंत सवलत दिलेली आहे. धावपळ न होता तुम्ही पावणे अकरापर्यंत येऊ शकता, पण संध्याकाळी वेळ तुम्ही भरून द्या. त्याबद्दल काय
अरे सोयीस्कर वाटतंय ना?
हां, सोयीस्कर, अतिशय चांगलं आहे, सोयीस्कर, काही हरकत नाही.
नक्कीच. इत- सरकारी कर्मचाऱ्यांनी तरी सरकारच्या निर्णयास स्वागत केलेलं आहे. पुढची वेळ वाढून जी आहे, खरं तर एक टाईम बाउंड असतो, आतमध्ये एंट्री करताना बायोमेट्रिक करावं लागतं आणि त्यानुसार इलेक्ट्रिक पद्धतीनं सगळे अटेंडन्स होतात आणि मग पुढे पगार निघतो. त्यामुळे धावत पळत गर्दीमध्ये मार्ग काढून इथं यावं लागतं. ट्रेनने आल्यानंतर व- स्टेशनला उतरल्यावर तिथून रिक्षा, टॅक्सी, बस जी मिळेल ती पकडावी लागते, रांगेत उभारावं लागतं. त्याकरता कर्मचाऱ्यांना फार वेळ जातो. पण गर्दी कुठेतरी कमी व्हावी, लोकांचा जीव वाचावा, लोकांनी सुखरूपणे कामावर पोचावं, सुखरूपणे घरी पोचावं, याकरता सरकारने हा निर्णय जो तो घेतलेला दिसतोय.
बरोबर, बिलकुल. मंत्रालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडनं आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेत होतो. आता आपण जाऊयात फोर्ट परिसरात, आपल्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आहेत. सुस्मिता, तिथे सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतंय? कसरत करून जे लोक दूरवरून कामासाठी येतात, ऑफिससाठी येतात, मग जर सरकारकडनं, मंत्र्यांकडनं जर अशी घोषणा होतीये की जरी उशिरा आला तरी चालणार आहे, जी मुंब्र्यातली ट्रेन दुर्घटना होती ते प्रकार टाळण्यासाठी जो भातखळकरांनी मुद्दा उपस्थित केला त्यावरती काय प्रतिक्रिया?
खरं तर लोकलने प्रवास करणं ही तारेवरची कसरत असते. घड्याळाच्या काट्यावरती मुंबई धावते असं आपण म्हणतो आणि असेच काही दररोज प्रवास करणारे प्रवासी माझ्यासोबत आहेत. काय नेमकी परिस्थिती असते, तुम्ही कुठून प्रवास करतात? आता असं सरकारने निर्णय घेतलाय की अर्धा तास तुम्ही जर उशिरा आलात ऑफिसला तरी चालू शकेल, ती लवचिकता तुम्हाला आहे, परंतु वेळ जी आहे कामाची सहा तासांची, आठ तासांची, नऊ तासांची, ती तुम्हाला पूर्ण करणं बंधनकारक असणार आहे. पहिल्या टप्प्यात शासकीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
बरोबर आहे. खूप आम्हाला येण्यासाठी खूप उशीर होतो कधी कधी, कारण की मी आता येतो आहे वाशिंदवरून, मला यायला पाऊण तास लागतो आणि पाऊण तासाच्या प्रवासामध्ये कधी कधी ट्रेन उशिरा होतात आणि ट्रेन उशिरा झाल्यावर आम्हाला कधी कधी पंधरा मिनटं, वीस मिनटं लेट होते. आणि बरोबर आहे, सरकारने जे केलेलं आहे का जी बंधनकारक केलेलं आहे का टाय आपला टाईमनाचं हे केलेलं आहे ते बरोबर आहे.
कुठेतरी प्रवास करताना जीव धोक्यात जातो, त्या गर्दीतनं चढावं लागतं, अपघात होतात, आपण सगळे अनुभव घेतलेत.
हो, घेतलेत आम्ही.
काय तुमचा अनुभव?
तर माझा अनुभव असा आहे की काय काय जण आता एवढं जीव धोक्यात घालून येतात प्रवासी लोकलनं, रश अवरमध्ये जास्त त्यांचा वेळ जातो, त्यामुळे गर्दी जास्त वाढलेली असते ट्रेनला, त्यामुळे माणसांना लोकांना गर्दीत बसायला येत नसतं. काय काय वेळ काय काय वेळेस माणसं अशी बाहेर लटकून येतात ट्रेनला, काय काय वेळेला जास्त ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. तर हे ल हे सरकारने निर्णय घेतला पाहिजे की लोकलला ट्रे गर्दी कशी कमी करायची आणि काय काय आणि फॅसिलिटी त्या त्यांच्यासाठी वाढवायची, हे सरकारनं धोरण घेतलं पाहिजे.
मुंब्र्याच्या घटनेनंतर सरकारनं हे म्हटलं, Pratap Sarnaik यांनी याची घोषणा केली आहे, पहिल्या टप्प्यात शासकीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यांना खरं वाटतं का गर्दी कमी होईल असं वाटतं? याने
पहिली गोष्ट म्हणजे गर्दी तर कमी झाली पाहिजे, कारण अपघात तर दररोज होतच असतात.
कारण आता कळव्यामध्ये पण मध्ये झाले होते तेव्हा भरपूर जणं पडले होते, तेव्हा पण हादसा झाला होता आणि बरेच काही हादसे होत असतात. तर गर्दी, लोकसंख्येमुळे गर्दी तर होणारच, पण त्यासाठी ट्रेन लेट होतात, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतो. आम्हालाही भरपूर प्रॉब्लेम होतो, कारण आम्ही दररोज प्रवास करतो ट्रेनने.
तुमचा प्रवास रोजचा कसा असतो, कुठून येतात, वेळा बदलल्या पाहिजे, फ्लेक्झिबिलिटी यायला पाहिजे असंही म्हणताय?
हो, मी आता दररोज भांडूपवरून सी एस टी माझा दररोजचा अपडाऊन आहे. मी भांडूपला आमची दररोजची ट्रेन असते आठ चौतीस, तीही दररोज लेट येते, त्यामुळे आम्हाला ऑफिसला पोचायला लेट होतो. आम्ही अर्धा तास लेट आलो तर आम्हाला निघायला निघायला अर्धा तास लेट सोडतात आम्हाला, तर त्यामुळे आम्हाला भरपूर त्रास होतो. तर टायमावरती ट्रेन आल्या पाहिजे, आता आम्हाला कधी कधी लटकून यायला लागतं दरवाजाला, एवढी जागाही नसते आत घुसायला, तर आम्ही दरवाजाला लटकून इकडे येतो, कारण आम्हाला गरजेचं आहे की आम्हाला कामाला यायला लागतं, मग आम्ही लटकून वगैरे येतो.
हम्म.
तर त्यासाठी सरकारने घेतले पाहिजे नियम.
खरं तर आपण म्हणतो या सगळ्या गर्दीतनं प्रवास करणं हे मुंबईचं स्पिरिट आहे, पण मुंबईचं स्पिरिट हे अनेकांच्या आयुष्याशी रोजचा खेळ जो सुरू असतो तो आपण बघतो. त्याला मुंबईचं स्पिरिट आता बदलण्यासाठी कामामध्ये लवचिकता यायला पाहिजे. त्याचबरोबर एक टास्क फोर्स तयार केला जाणार आहे ज्यांच्या मदतीनं कॉर्पोरेट ऑफिसेस किंवा खाजगी कंपन्यांना सुद्धा वेळेमध्ये काही बदल घडवून आणायचे असेल तर सामोपचाराची बोलणी करत संवाद साधला जाणार आहे प्रशासनाकडनं. त्यामुळे एका अर्थी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यात जरी हा निर्णय घेतला असेल तरी याचं रूप बदलत पुढे जाऊन शासकीय कर्मचाऱ्यांसोबतच इतर कॉर्पोरेट हाऊसेस, खाजगी कंपन्या आणि अगदी वेळेवरती ज्या ठिकाणी पंचमार्कची पद्धत आहे या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचे बदल व्हावेत अशीच अपेक्षा सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जाते.
बरोबर बरोबर आहे. सुस्मिता आणि अजित दोघांचेही धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.